आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. पत्ता: राजे महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जत.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीत चुरशीने त्र्याहत्तर पॉईंट चार टक्के मतदान, एकशे एक मतदारांचे भवितव्य सीलबंद, उत्सुकता वाढली. जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीचा अंक आता संपलेला आहे. त्र्याहत्तर पॉईंट चार टक्के मतदान झाले असून मतदार प्रक्रिया अतिशय शांततेमध्ये पार पडलेली आहे. काही किरकोळ घटना वगळता मतदान शांततेत पार पडले असून चौतीस केंद्रावर सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदानाची प्रचंड मोठी गर्दी होती. काही प्रभागातील किरकोळ वादीचे प्रकार घडता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडलेली आहे. प्रभाग अकरा, दहा आणि चार येथील केंद्रावर सायंकाळी सात वाजेपर्यंत मतदान सुरू होते. जत नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्षपदासाठी सात जणांचे तर तेवीस नगरसेवक पदासाठी चौऱ्याण्णव जणांचे भवितव्य सीलबंद झाले आहे. न्यायालयाच्या निकालानंतर राज्य निवडणूक आयोगापुढे मतमोजणी तब्बल वीस दिवस पुढे ढकलण्यात आली असून दिनांक एकवीस रोजी मतमोजणी होणार आहे. काँग्रेस आघाडी, भाजप, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, शिंदे शिवसेना अशी चौरंगी लढत या शहरामध्ये पार पडलेली आहे. थेट नगराध्यक्षपदासाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने सलीमभाई गवंडी, अजितदादा पवार शिवसेना उबाठा व बसपच्या वतीने माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार, काँग्रेस रासपच्या वतीने सुजयनाना शिंदे तर भाजपच्या वतीने डॉक्टर रवींद्र आरळी यांनी या ठिकाणी जोरदार प्रचार केला.
तर दुपारी चार वाजता सांगली जिल्हा पोलीस प्रमुख माननीय संदीप घुगे यांनी जत येथील जिल्हा परिषद शाळा नंबर दोन येथील पिंक बूथ या मतदान केंद्रास भेट दिली व येथील कर्मचाऱ्याशी चर्चा केली. यानंतर त्यांनी जत शहरातील विठ्ठलनगर व एस आर एम येथील बूथमध्ये या ठिकाणी भेट देऊन सर्व कर्मचाऱ्याशी चर्चा केली. यावेळी त्यांच्यासमोर जत येथील निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण धानोरकर, सहाय्यक निवडणूक अधिकारी लक्ष्मण राठोड यांच्यासह अनेक अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवसभर काल मोठ्या प्रमाणात मतदान या ठिकाणी झाले. अनेक ठिकाणी गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून येत होती. त्यामुळे जत नगर परिषदेसाठी एकूण त्र्याहत्तर पॉईंट चार टक्के चुरशीने मतदान झाले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.